आपण पाहत आहात Sach ka sath S S news. Nanded येथे मराठा सर्व संघटनाची वज्रमूठ राज्यव्यापी बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी भारतीय एकता परिषदेचे अलीमभाई शेख यांनी या बैठकीस पाठिंबा दर्शवला.
स्वामी आई तुळजाभवानी, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, महापराक्रमी परमप्रतापी छत्रपती संभाजीराजे या महामानवांना अभिवादन करून जे येथे जमलेले आहेत ते सर्व काही माझ्या ख्यालीत नव्वद टक्के हे अण्णासाहेब जावळे पाटील मराठाचे क्रांतीसूर्य यांचे सर्वच कार्यकर्ते आहेत. आणि अण्णासाहेबांनी जे लढा दिलेला आहे, जे चळवळ उभा केलेली आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक माणूस हा पेटून उठत होता. त्यावेळेस हे सगळे छोटे छोटे होते, लहान लहान होते आणि आता सगळे सुस्त झालेले आहेत. आणि नवीन पिढी तयार करण्यासाठी आता अण्णासाहेब आले. अण्णासाहेबांचे विचार आपल्याला पुढे मांडायचे, कारण हा जो हमला होतो हा मराठ्यावर हमला करण्याचा जो धाडस करतात हे हरामखोर आरक्षणामधून आलेले आले, ज्या आरक्षणाचा सहारा घेऊन हे मोठे झालेले, हे पूर्वी यापूर्वी सगळे फाटके तुटके नागवे फडवे हिरवे हे असे हरामखोर जे आता पुढे आले. मी तर म्हणतो नंगो भडो हुडा चढो शरीफों का होगा हाल, अरे शरम वाले शरम समझ जाए पेड़े खायची ना. जे नागवे तुटके फाटके जे आले आज मराठ्यावर हमला करायचं जे धाडस करतात, तर मी म्हणतो ह्या कुत्र्याची सगळ्यांनी फोटो पाहिलेले, हे हरामखोर जेवढे जेवढे अपघातात मारल्यात, जे हल्ला केल्यात, ह्या कुत्र्याला तुडू तुडू मारा. हे जिथे कुठे भेटतील हे हरामखोर कुठे ना कुठे सापडतील ती. तर मराठ्यांनी सुद्धा दाखवून दिलं पाहिजे, अशा कुत्र्याला कुत्र्यासारखं मारलं पाहिजे. एवढं गोष्टी बोलून दोन शिकवतो.
सर्वप्रथम महाराष्ट्रात
संस्थापक छत्रपती शिवराय, ज्यांच्या इतिहासाची पाने पलटतात अंगावर शहारे येतात, असे धर्मवीर संभाजीराजे, ज्या आखाड्यामध्ये लहानाचा मोठा झालो, ज्या आखाड्यामध्ये ज्यांनी मार्गदर्शन करून आम्हाला आतापर्यंत सर्वसामान्य गल्लीपासून तालुक्यापर्यंत आणण्याचं काम आणि या माईक हाताला बोलण्याचं धाडस जर कुणी दिलं असलं तर सर्वप्रथम मी मानतो की आमच्या मराठ्याचे क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील यांना प्रथमतः मानाचा मुजरा करतो. आणि आमचे उपस्थित असलेले भगवान दादा, आपले सॉरी सुभाषदादा जावळे हे आमचे मार्गदर्शक असतील, आमच्या छावा मराठा युवा संघटनेचे अध्यक्ष राजेश मोरे साहेब असतील, आमचे युवक प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्राचे प्राध्यापक राजेश चव्हाण सर, लातूर जिल्ह्याचे ग्रामीण अध्यक्ष विशाल देवणे आणि मुस्लिम संघटनेने आपल्याला पाठिंबा दिला आहे, त्यांचा आपण टाळ्या वाजवून स्वागत करावं. भारतीय एकता परिषदेचे अध्यक्ष अलीमभाई शेख यांनी आपल्या याला आपण वरदमुठ या बैठकीत आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. मला म्हणणं एकच आहे, परवा जे आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये घटना घडली, आमचे नेते विजयकुमार.
गाडगे असतील, या आपले प्रवीणदादा गायकवाड असतील, यांच्यावर जो हल्ला भयान झालेला आहे, तो हल्ला गनिमी काव्याने हे सर्व कट रचून, ते हल्ला नसून ते सगळं कट रचून केलेलं कारस्थान आहे. या त्वरित आपल्या या वज्रमूठ या नांदेड जिल्ह्यामध्ये जे ज्यांनी निवेदन लावलेलं आहे त्यांचं मी प्रथम आभार व्यक्त करतो, कारण हे सर्व संघटनेनं आपल्याला इथे एकत्र करण्याचं काम आपण जे केलेलं आहे त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि इतर समाजाचे नेते आहेत उपस्थित, त्यांचे आपल्याला सुभाषदादा असतील, नानासाहेब जावळे असतील, आमचे प्राध्यापक राजेश चव्हाण असतील, राजेश मोरे दादा असतील, करण गायकर साहेब असतील, राजकुमार सूर्यवंशी साहेब आमच्या जिल्ह्याचे असतील, यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांचं मार्गदर्शन आपल्याला सविस्तर मिळालं यासाठी मी दोन शब्दांनी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान.